नमस्कार. आपण आलो आहेत खरद, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव येथील प्रयोगशील शेतकरी माननीय महेंद्र भाऊ पाटील. महेंद्र भाऊंनी त्यांच्या शेतात टरबूज या पिकाला जिवंत जीवामृतचा प्रयोग केला होता. तर जिवंत जीवामृतचा प्रयोग केल्यानंतर महेंद्र भाऊंना काय अनुभव आला, आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊ. भाऊ, तुम्ही जिवंत जीवामृत किती वेळेस सोडलं होतं?
दोन वेळेस सोडलं आहे सर. एक तर लावणीनंतर तिसऱ्या दिवशी सोडलं.
दोन वेळेस.
एकरी 1 किलो.
अच्छा, लागवड, हां, टरबूज लागवड केल्यानंतर तिसऱ्या दिवशी.
तिसऱ्या दिवशी.
अच्छा, एकरी 1 किलो.
एकरी 1 किलो डेक्ट्रोज. अंडे घेतले त्याच्यात 15. शेण घेतलं 5 किलो. गाईचं दूध घेतलं 10 लिटर आणि गोमूत्र घेतलं 10 लिटर.
हं, हं. हं, हं.
200 लिटर बॅरेलमध्ये टाकून मी एकरी हा डोस केला होता.
हं, हं. अच्छा, बरोबर. बरं, लागत्या दिवसांनी तुम्ही जिवंत जीवामृत वापरलं होतं, काय फरक जाणवला तुम्हाला?
बाकीच्या लोकांचे तर मर रोग जो आला आहे तो आपल्या इथे काही आला नाही आहे आणि ग्रोथ पण चांगले होते.
हं, हं, हं.
वेल बसण्याचे परिणाम नाही आहेत. बसले आहेत पण ते कुठे आहेत? जिथं पाणी नाही आहे तिथं त्याचा रोल नाही आहे.
अच्छा, म्हणजे
म्हणजे प्लॉट एकदम आपल्याला बेस्ट वाटतोय.
अच्छा, म्हणजे जिथे पाणी पोचलं नाही तिथे वेल बसले, बाकी ओव्हरऑल चांगला प्लॉट आहे.
बरोबर, एकदम बेस्ट आहे.
अच्छा, बरं सर, तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल की याचा वापर केला पाहिजे का नाही?
एकदम वापरायलाच पाहिजे, काही खर्च नाही त्याच्यात, काही कॉस्टली नाही आहे. 330 रुपयाचे एक किलो येतं आणि अंडे वगैरे तर आपल्यालाच घ्यायचं आहे.
बरोबर.
त्याच्यात तर काही हरकत नाही सोडायला, कारण की आपण वॉटर सॉल्युबल सोडतो, 3-3 4-4 हजाराची थैली येते एक, तर याला काही 1100-1200 रुपये खर्च येतो सोडायला, काहीच हरकत नाही आहे.
हं, हं. बरोबर बरोबर.
एकदम बेस्ट आहेत.
बरोबर. बरं सर, वेल नाही बसले आपले, बरोबर का?
नाही,
हां, दुसरं आणखी काय फरक जाणवला तुम्हाला, म्हणजे पानाची साईज?
वाढीमध्ये चांगलं आहे, पाण्याची साईज चांगली आहे, म्हणजे पान एकदम चवडं येतं त्याच्याने, ग्रोथ बी चांगले होते.
बरोबर बरोबर. हं, हं, हं. बरोबर. थोडक्यात तुम्हाला मर कमी करायची असेल टरबूजमध्ये, सरांनी सांगितल्याप्रमाणे सोडायला पाहिजे.
तर हा हे सोडायला पाहिजे, निश्चितच सोडायला पाहिजे.
पानाची साईज वाढवायची असेल, वाढ चांगली करून घ्यायची असेल तर भाऊंनी जसा जिवंत जीवामृतचा प्रयोग केला त्यांच्या शेतात, तुम्ही पण करू शकतात. धन्यवाद सर.
धन्यवाद सर.